उल्हासनगरच्या मानारे गा मानेरे गावात गरीब शेतकरी कुटुंबातील पंढरीनाथ जोशी यांच्या घराला भीषण आग लागली. आगीत घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याबाबत माहिती मिळताच मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे संस्थापक महेश गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेत पीडित कुटुंबाची भेट घेऊन गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून एक लाख रुपयांची आर्थिक मदत केली आहे. बुधवार सकाळी मानेरे गाव मानेरा गावातील रहिवासी पंढरीनाथ जोशी यांच्या घराला अचानक आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. मात्र जोशी कुटुंबियांचं घर आगीत जळून खाक झाल्यानं त्यांचे संसार संसार उद्ध्वस्त झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच महेश गायकवाड यांनी तत्काळ धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच जोशी कुटुंबियांना एक लाख रुपयांची मदत दिली. तसेच शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा करून मदत करण्यात येईल असं आश्वासनही त्यांनी दिले आहे.
हे मानेरे गावामध्ये अ, शेतकरी कुटुंब आहे. नंदा जोशी यांचा हा मोठ्या मोठ्या प्रमाणात परिवार आहे. एकोणतीस लोक या छोट्याशा घरात राहतात आणि शॉर्ट सर्किटमुळे या ठिकाणी आग आगीने संचार केला आणि मोठ्या प्रमाणात आगीच्या लपेटमध्ये याचं सगळं सामान खाक झालं आहे, काहीच उरलेलं नाही घरामध्ये. आणि मी या ठिकाणी त्यांना एवढंच सांगितलं की आपल्या मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून आपलं घर जसे तसं आपण बनवून देऊ. त्याचप्रमाणे ज्या ज्या अडचणी असेल त्या आपण दूर करू. आणि एम एस सी बीच्या माध्य एम एस सी बीला ज्या पद्धतीने या ठिकाणी वायरिंग झालेली आहे, अतिशय निष्काळजीपणे या ठिकाणचं वायरिंगचं एम एस सी बीच्या माध्यमातून नियंत्रण आहे, त्यांना चौकशी करणार त्यांच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे महा तहसीलदाराच्या माध्यमातून यांची भरपाई कशी मिळेल ह्याचा पाठपुरावा करेल. आणि ह्या परिवाराला एवढंच सांगेल की आपल्याला ज्या ज्या मदती लागेल त्या मा- गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून आपण करू. आणि एक अ, एवढी मोठी दुर्घटना घडल्यानंतरही कोणी दगावला नाही, त्यामुळे खरंच अ, अ, देवाचा आभार व्यक्त करतो आणि या शेतकरी परिवाराच्या मी सोबत आहे असं या ठिकाणी त्यांना नमूद करतो. धन्यवाद.